नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे शिवसेनेच्या गोट्यातून. शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणजे कोकण अशी एक आगळी वेगळी ओळख आज सर्वत्र गाजत आहे आणि आजवरही ते दिसत आहे. मात्र गेल्या तीन ते चार वर्षापासून जे काही फोडाफोडीचे राजकारण सुरू होतं त्यामधून ठाकरे हे कोकणापासून फारसे दुरावले गेल्याचं दिसत आहे. ठाकरेंना अडचणीत आणण्यासाठी दिल्लीवरून ईडी सीबीआयच्या मदतीने वेगवेगळे डाव टाकण्यात यायचे. यामध्ये खास करून eknath shinde यांचाही समावेश होता. मात्र आता स्थानिक स्वराज्य संस्था व महापालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. हा निर्णय uddhav thackeray यांच्या शिवसेनेसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. मात्र दुसरीकडे भाजप आणि एकनाथ शिंदेसाठी ही धोक्याची घंटा मानली जात आहे. उद्धव ठाकरेंना कसे हरवायचे त्यांच्यासाठी भारतीय जनता पार्टी आणि eknath shinde हे रोज एक नवीन डावपेच आखताना दिसत आहे. मात्र या डावपेचांना बळी न पडता uddhav thackeray नव्या ताकदीने नव्या जोशाने पुढे जाताना दिसत आहे. नक्की काय घडलंय, कोणाचा पक्षप्रवेश झाला, जाणून घेऊयात या सविस्तर बातमीपत्रात. त्या अगोदर मित्रांनो, आपण जर का ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका. मित्रांनो, जय महाराष्ट्र. स्थानिक स्वराज्य संस्था व महापालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर असताना कोकणातील ग्रामीण भागातील भारतीय जनता पार्टीचे अनेक पदाधिकारी हे उद्धव ठाकरेंना मदत करताना दिसत आहे. एकीकडे कोकणामध्ये सुरू असलेल्या भाजपामधील अंतर्गत वाद, त्यातच कोकणामध्ये ठाकरेंना मदत करणारे आजही जे भारतीय जनता पार्टीतील पदाधिकारी आहेत ते ठाकरेंना आजही मदत करताना दिसतात. अशातच महापालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर आल्या असताना कुडाळ अध्यक्षांसह सहा नगरसेवकांना स्वतःच्याच पक्षातील भाजपाने घरचा रस्ता दाखवला. त्याला कारण होतं ते म्हणजे हे सहा नगरसेवक व कुडाळ अध्यक्ष हे ठाकरेंना वेळोवेळी मदत करत होते. मात्र पक्षविरोधी कारवाई करणे आणि ठाकरेंना मदत करणे असा आरोप करत कुडाळचे अध्यक्षांसहित सहा नगरसेवकांना निलंबित करून त्यांची भारतीय जनता पार्टी पक्षातून हकालपट्टी करण्यात आली. हे सहा नगरसेवक आणि अध्यक्ष हे राणे यांचे कट्टर समर्थक मानले जातात. म्हणजेच तर काय मित्रांनो, आता भाजपामध्ये अंतर्गत चाललेल्या कटकारस्थानामुळे राणे कुटुंबाचंही टेन्शन वाढलं आहे. मात्र दुसरीकडे हे कुडाळचे अध्यक्ष आणि सहा नगरसेवक आता उघडपणे ठाकरेंच्या शिवसेनेचे काम करत आहेत आणि मातोश्रीवर जाऊन पक्षप्रवेशाची तयारीही सुरू केली आहे. यामध्ये संबंधित नगरसेवक शिस्तभंगाचे आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आला होता. यावर भाजपाचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनीही कारवाई केली आहे आणि त्यांनी सदरचे पत्र हे जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठवून त्यामध्ये नमूद केलं आहे की भारतीय जनता पार्टीतून निवडून आलेले हे आमचे नगरसेवक आहेत, पण ते आता पक्षाच्या मूळ विचाराचे राहिले नाहीत. त्यांनी शिस्तभंग केला आहे असेही त्यांनी यावेळी पत्रात म्हटलं आहे. आणि पुढे ते म्हटले आहे की आता या कुडाळ अध्यक्षांसह या सहा नगरसेवकांची हकालपट्टी व्हावी असं या पत्रामध्ये त्यांनी म्हटलं आहे. त्यामुळे सिंधुदुर्गसहित संपूर्ण कोकणामध्ये हा चर्चेचा विषय बनला आहे. मात्र दुसरीकडे हेच नगरसेवक आणि कुडाळचे अध्यक्ष आता मातोश्री गाठली आहे आणि ते आता लवकरच ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहे. त्यामुळे ठाकरेंनी आता राणे यांच्याच बालेकिल्ल्यात त्यांना मोठा धक्का दिला आहे असं म्हणावं लागेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.